नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त संकीर्तन महोत्सव आजपासून सुरू. स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या 9व्या पुण्यतिथी दिनानिमित्त भव्य गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तासगाव कवठे महांकाळ वारकरी संप्रदाय व आर आर आबा पाटील युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तनाचा सोहळा रविवार दिनांक 28पासून ते दिनांक 16 फेब्रुवारी शुक्रवारपर्यंत हे कार्यक्रम विविध गावात आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित आर आर आबा पाटील यांच्या संपर्क कार्यालयातून देण्यात आली आहे. हभप गुरुवर्य पांडुरंग आबा घुले महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आज कवठे महांकाळ येथील श्री महांकाली हायस्कूलच्या पटांगणात सायंकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. हभप ज्ञानेश्वर पठाडे महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी ढालगाव ग्रामपंचायत समोर सायंकाळी 7 वाजलेपासून 9 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. कीर्तन केसरी हभप अक्रूर महाराज साखरे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी कुच्ची विकास सोसायटीसमोर कुच्ची या ठिकाणी सायंकाळी 7 वाजलेपासून 9 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. हभप गुरुवर्य गोपाळ अण्णा वास्कर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम अंबिका मंदिरासमोर देशिंग, तालुका कवठे महांकाळ येथे दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. हभप आचार्य अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम विद्यानिकेतन हायस्कूल, ढवळवेस, तालुका तासगाव येथे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. हभप भागवताचार्य केशव महाराज उरळीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम मणेराजुरी येथे मराठी शाळा क्रमांक 1 येथील क्रीडांगण दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. हभप गुरुवर्य ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम येळावी येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत घेण्यात आला आहे. हभप गुरुवर्य बापूसाहेब महाराज देहूरकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम अंजनी, तालुका तासगाव येथे दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. तासगाव व कवठे महांकाळ मतदारसंघातील नागरिकांनी या सोहळ्यासाठी उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन आर आर आबा पाटील युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.